उद्या आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांचं सगळं चांगलं व्हावं आणि सगळ्यांच्या मनासारखं व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अक्षय तृतीया म्हटलं की अगदी घराघरांमध्ये आवर्जून आमरस पुरीचा बेत केला जातो. तर तुम्ही ही पुरी बघू शकता, मस्त टमटमीत फुललेली आहे. तर आज आपण कुरकुरीत, कमी तेलकट आणि बराच वेळ अशी छान फुग्यासारखी फुललेली रव्याची पुरी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. मस्त कुरकुरीत कमी तेलकट ही रव्याची पुरी तुम्ही अगदी घरामध्ये तयार करू शकता. म्हणजे गव्हाच्या पिठाची पुरी खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तर ही रव्यापासून पुरी तुम्ही एकदा नक्की करून पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. बेल घंटा क्लिक केल्याने काय होतं माहिती आहे का, प्रत्येक दिवशी जी रेसिपी मी अपलोड करते ना त्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा माझ्या रेसिपी तुम्हाला बघता येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रव्याच्या कमी तेलकट पुऱ्या बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे एक पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात जाड रवा घेतलेला आहे. आणि या पुऱ्यांसाठी शक्यतो जाड रवाच आपल्याला इथे वापरायचा आहे, कारण यापासून मस्त कुरकुरीत पुऱ्या तुमच्या तयार होतील. तर ज्या कपने एक कप रवा घेतलाय ना, अगदी त्याच कपने अर्धा कप किंवा पन्नास ग्राम प्रमाणात इथे आपण रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. रव्याच्या अर्ध्या प्रमाणात गव्हाचं पीठ घातलं की पुऱ्या चवीला छान लागतात, शिवाय मस्त रंगाच्या तुमच्या या पुऱ्या तयार होतात. म्हणून इथे आपण एका कपाला अर्धा कप गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. इथे आपण चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घालणार आहोत. सेम चमचाने इथे आपण अर्धा चमचा साखर घालणार आहोत. साखरेमुळे पुरीला एक तर रंग छान येतो आणि चवीलाही पुऱ्या अगदी छान लागतात. तुम्हाला नसेल घालायचं तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. फक्त मीठ घालून तुम्हाला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. ज्या कपाने रवा आणि गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं आहे अगदी त्याच कपने एक कप आपण इथे साधं पाणी घातलेलं आहे. आता या पिठाला भिजवण्यासाठी पाणी थोडं कमीच लागतं, म्हणून अगदी थोडं थोडं पाणी घालून छान पिठाचा गोळा घट्टसर आपण मळून घेणार आहोत. जर तुम्हाला ही पुरी कमी तेलकट मस्त कुरकुरीत हवी असेल ना तर पाणी अगदी कमी कमी घाला आणि जमेल तसा घट्ट गोळा तुम्हाला याचा मळून घ्यायचा आहे. म्हणजेच काय, अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. पिठाचा गोळा थोडासा घट्ट वाटतोय म्हणून दोन ते तीन चमचे पुन्हा आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि असा हा छान घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. रव्याबरोबर इथे आपण गव्हाचं पीठ वापरले. तुम्ही मल्टीग्रेन आटा चपातीचं असतं ना ते वापरलं तरी सुद्धा चालू शकेल, पण घट्टसर गोळा पिठाचा आपल्याला मळून घेणं गरजेचं आहे. आता इतकं पीठ मळण्यासाठी आपण एक कप भर पाणी घेतलेलं होतं, त्यातलं फक्त आपण अर्धा ते पाऊण कप पाणी इथे वापरलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त पाणी इथे लागू शकतं.
कॉटनच्या ओल्या कापडामध्ये पिठाचा गोळा आपण भिजत ठेवणार आहोत साधारणतः एक पंधरा ते वीस मिनिटासाठी, कारण रवा घातल्यामुळे पीठ भिजणं खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे रवा छान फुलून येतो आणि तुमच्या ह्या पुऱ्या मस्त टमटमीत आणि अगदी छान तयार होतात. साधारणतः वीस मिनिटानंतर झाकण काढून बघणार आहोत. बघू शकता थोडासा रवा छान फुललेला आहे आणि सुरुवातीपेक्षा थोडंसं पीठ इथे मऊसूद झाल्यासारखं तुम्हाला इथे दिसत असेल आहे.
एकदम छान रवा फुललेला आहे, मस्त याला छान जाळीसुद्धा पडलेली.
आता पुन्हा आपण हलकं हलकं याला छान मळून घेणार आहोत आणि सिम्पली असे छोटे छोटे आपण गोळे करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तशा छोट्या छोट्या गोळ्यांच्या पुऱ्या करू शकता किंवा एक मोठी पोळी लाटून त्याच्या डब्याच्या झाकणाने तुम्ही पुऱ्या घातल्या तरी सुद्धा चालू शकेल. टोटली तुमची चॉईस आहे, तुम्हाला जसं आवडत असेल त्यानुसार तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. तर इथे आपण एक मध्यम आकाराच्या लिंबाच्या एवढा छान गोळा करून घेतलेला आहे. आता हे लाटण्यासाठी अजिबात तेल किंवा पीठ लागत नाही, कारण पीठ बऱ्यापैकी घट्ट असल्यामुळे अगदी असंच हे छान लाटलं जातं. जरी तुम्ही मोठी पोळी लाटत असाल ना तरी सुद्धा तुम्हाला असं हे पीठ किंवा तेल न लावता छान लाटता येईल. आणि पुऱ्यांची लाटी लाटताना एक लक्षात ठेवायचं आहे, खूप जास्त पातळ लाटायचं नाही, नाही तर पुरी तुमची थोडीशी कडक होते, ती फुलणार नाही. म्हणून लाटत असताना थोडंसं आपल्याला जाड ठेवायचं आहे. म्हणजे सिम्पली आपण चपाती कशी नेहमी करतो त्यापेक्षा थोडंसं जाड आपण हे करून घेतलंय. कडा जर थोड्याशा वाकड्या तिकड्या वाटत असेल किंवा मोठी पोळी करत असाल तसं हे डब्याचं झाकण किंवा वाटीने तुम्ही अशी ही छान पुरी करू शकता. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी ही पुरी करायला घेत असाल, तुम्ही बॅचलर असाल किंवा लहान मुलांना तुम्ही ह्या पुऱ्या लाटायला जरी दिल्या ना तर अगदी आवडीने ही मुलं करू शकतील. तर या पद्धतीने मस्त गोल गरगरीत छान तुमच्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे मोठी एक लाटून घेतली आणि डब्याच्या झाकणाने करून घेतला तरी सुद्धा चालू शकेल आणि सगळ्या पुऱ्या एका वेळेस जरी लाटून घेतल्या तरी सुद्धा चालू शकेल. फक्त पुरी लाटल्यानंतर एकावर एक टाकायचं नाही, त्याने काय होतं पुरी अजिबात फुलत नाही, ती चपटी राहते. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. पुऱ्या लाटताना असं हे पसरून आपल्याला घालायचं आहे, म्हणजे मस्त पुऱ्या तुमच्या फुललेल्या टमटमी तुम्हाला खाण्यासाठी तयार मिळतील. तिथे मी काही पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता याला मस्त आपण छान तळून घेणार आहोत. आता पुऱ्या तळण्यासाठी एका कढईमध्ये छान मोठ्या आसेवर कडकडीत तेल गरम करून घेणं गरजेचं आहे. जितकं तुमचं कडकडीत तेल गरम असेल तितकी तुमची मस्त फुलायला पुरी मदत होते, शिवाय मस्त कुरकुरीत पुरी खाण्यासाठी तयार मिळते. तर मोठ्या आसेवर साधारणतः एक दोन ते तीन मिनिटं मस्त कडकडीत तेल गरम करून घेतलंय. सुरुवातीला पुरी तेलामध्ये घालताना एकच घालायची. झारीच्या मदतीने पुरीवर असं हे तेल सोडत जायचे, म्हणजे मस्त अशी ही छान टमटमीत फुग्यासारखी फुललेली पुरी तुम्हाला तयार मिळते. लक्षात असू द्या, तेलाचा ताव छान कडकडीत गरम असावं, अजिबात त्याला पीठ किंवा तेल न लावता लाटावं, म्हणजे तेलसुद्धा आपलं खराब होत नाही आणि पुरीसुद्धा अशी छान तुम्हाला तयार मिळते. पुरी तळून झाल्यानंतर एखाद्या अशा जाळीवर किंवा टोपल्यामध्ये काढून ठेवायचं आहे, म्हणजे यामध्ये बराच वेळ तुमची पुरी कुरकुरीत राहते आणि मस्त फुग्यासारखी फुललेली राहते. अशा छोट्या मोठ्या टिप्स असतात, लक्षात ठेवायचं आणि पुरी तुम्हाला तळून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बॅचमध्ये दोन तीन चार जशी तुमची मोठी लहान कढई असेल त्यानुसार तुम्हाला ह्या पुऱ्या घालायच्या आहेत.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, रव्याची पुरीला थोडासा रंग कमी येतो. जर तुम्हाला जास्त कुरकुरीत ही पुरी आवडत असेल ना, तो थोडा जास्त वेळ रंग बदलेपर्यंत पुरी तुम्हाला तळून घ्यायचं आहे. कमी रंगाची हलकीशी तुम्हाला बदामी रंगाची आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे मस्त भाजून घेऊ शकता. आणि ही रव्याची पुरी असल्यामुळे पटकन रंग बदलतो, म्हणून वर खाली करत साधारणतः मोठ्या आसेवर एक दोन ते तीन मिनिटं दोन्ही बाजूने आपण पुऱ्या छान तळून घेतलेल्या आहेत आणि अगदी सारख्या पद्धतीने उरलेल्या सगळ्या पुऱ्या आपण छान करून घेणार आहोत. प्रत्येक पुरी आपली छान मस्त फुग्यासारखी फुललेली आहे, रंग सुद्धा मस्त आलेला आहे. आणखीन मगाशी सांगितल्याप्रमाणे कुरकुरीत हवी असेल तर थोडा आणखीन वेळ तुम्हाला ही छान तळून घ्यायचा आहे. रंग सुद्धा छान आलेला आहे. आता या पुऱ्या तळून साधारणतः एक पाच सहा मिनिटं झालेली आहेत, तरी सुद्धा बघू शकता मस्त फुग्यासारख्या फुललेल्या आहेत, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. रव्यापासून तयार केलेले पदार्थ असे छान कुरकुरीत होतात, बराच वेळ छान फुललेले राहतात. या पुऱ्या तुम्ही कोणत्याही भाजीबरोबर खाऊ शकता, आम्रखंडाबरोबर खाऊ शकता किंवा आपल्या या मस्त आमरसाबरोबर सुद्धा मस्त लागतात. पुरी इतकी आपली कुरकुरीत झाली, एक पुरी फोडून दाखवते. आता कुरकुरीत कमी तेलकट रव्याच्या पुऱ्या आहेत तर आमरस तर झालाच पाहिजे. एक दोन ते तीन दिवसापूर्वी आमरस बनवण्याची एक वेगळी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली होती. म्हणजे घरामध्ये जर अचानक लाईट गेली तर मिक्सरचा वापर न करता, आंबे न पिळता वेगळ्या पद्धतीत एक दोन किलो आंब्याचा आमरस बनवण्यासाठी मला फक्त पंधरा ते वीस मिनिटं लागलेली होती. शिवाय आमरस काळा पडू नये म्हणून कोणत्या टिप्स वापरायचं आहे, स्टोअर कसा करून ठेवायचा आहे आणि दाटसर आमरस बनवण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायचं आहे आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी ही तुमच्यासोबत शेअर केलेली होती. त्याची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तर हा व्हिडिओसुद्धा नक्की पहा. थोडासा आमरस वाटीमध्ये काढून दाखवते, तुम्ही बघू शकता किती मस्त रसरशीत आणि छान घट्टसर झालेला आहे. रंगसुद्धा याचा अजिबात बदललेला नाही आणि असा हा आमरस तुम्ही नक्की करून पहा. तर आजची ही अक्षय तृतीया विशेष रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतायत ते सुद्धा नक्की लिहून सांगा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.